हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला करंजाचं सारण करून दाखवणार आहे. ह्याच्यात 2 चमचे तूप टाकले. <clears throat> हे गावरान तूप आहे बरं का. आता ह्याच्यामध्ये ना गरा टाकलाय, आणखीन अर्धी वाटी टाकणार आहे. हे चांगलं भाजून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये गूळ मिक्स करायचा. ह्याच्यात तुपात चांगलं भाजून घ्यायचं, चांगलं खमंग लाल होईपर्यंत भाजायचं. खमंग भाजत आलं की ह्याचा सुगंध येते बरं का. सगळ्या घरात खायच्या वस्तूचा सुगंध म्हणत असते, म्हणून सुगंध म्हणायचं. चांगला सुगंध येते. आता आणखी का गरा मी भाजून ठेवलाय, म्हणजे किडे होत नाहीत म्हणून थोडा साठवणीतला गराला काय करायचं आपण, किंचित भाजून ठेवायचं कढईत गरम करून, म्हणजे त्याला किडे होत नाहीत. आता हे आणखीन अर्धा टाकलाय. आता हे चांगला भाजून घेते. ह्याच्यामध्ये बडीशोप सुंठ टाकणार आहे. माझ्याकडे खोबरं आवडत नाही म्हणून मी खोबरे टाकत नाही. तुम्ही खोबरं मिक्सरमधून काढून टाकू शकता. खोबरं बारीक करून जरी ह्याच्यामध्ये टाकलं आणि ते किराणा दुकानावर पण येते बघा, बारीक बुगा बुगा झालेलं खोबरं येते, ते जरी टाकलं तरी चालते. आणि घरचं जरी तुम्ही मिक्सरमधून बारीक करून टाकलं, नाही तर मला खिसून आवडत असतं, खिसून टाका. दाताखाली आल्यानंतर चांगलं लागतंय. कुणाला आवडते कुणाला आवडत नाही, आपली आपली आवड आहे. आता हे मी चांगलं भाजून घेते. आणि हो काही गूळ मी चांगला बारीक करून ठेवलाय, ते आता गूळ थोडा गार झाल्यानंतर गूळ मिक्स करायचा. गरममध्ये गूळ मिक्स केलं तर ते दगडासारखं होऊन बसते, परत करंजीमध्ये सारण भरलं जात नाही बरं, करंजी फुटती आपली. हो का, चांगलं भाजून घेते. परत ह्याच्यामध्ये कुटलेली बडीशोप आणि थोडा सुंठ जायफळ टाकायची, म्हणजे करंजी खूप टेस्टी लागते. आणि गुळाची करणार आहे मी, माझ्याकडे साखरेची खात नाही. आता हे बघा चांगलं भाजून झालं, हे लाल असं चांगलं भाजलं खमंग. आता ह्याच्यावर हे बडीशोप टाकली, पोहे खायचे 1 चमचे आणि अर्धा चमचा जायफळ आणि सुंठ टाकली. हे दोन्ही मिक्स करते मी. ह्याच्यामध्ये वेलची टाकत नाही, गुळाच्या करंजीमध्ये मी वेलची टाकत नाही, साखरेच्या करंजीमध्ये वेलची टाकते. काही मिक्स केलंय. आता ह्याला गार झालं की ह्याच्यामध्ये गूळ मिक्स करायचा. थोडं गार होईपर्यंत थांबते आणि ह्याच्यामध्ये थोडं मी गूळ मिक्स करते. तुम्ही गरम गरममध्ये गूळ मिक्स केलं तर हे खूप पुणी भरून दगडासारखं होईल आणि करंजीमध्ये भरता येणार नाही बरं का. थोडं गार व्हावं लागते, जास्त गरममध्ये भरता येत नाही. आपल्या हाताला थोडं गरम लागेल अशामध्ये गूळ मिक्स करावं लागते. पोळ्याला अशामध्ये गूळ मिक्स करून जमत नाही.
आता हे काय मैदा घेतला एवढा मी, तुम्ही गव्हाच्या पण करू शकता बरं का, आपण मी मैद्याच्या करणार आहे. मग ह्याच्यामध्ये गरा घातलाय, पोहे खायचे 2-3 चमचे गरा घातलाय. आता हे मिक्स करायचं आणि कोमट पाणी करायचं, जास्त कडक करायचं नाही. ह्याच्यामध्ये थोडं मीठ टाकून घ्यायचं, अर्ध अर्ध, जास्त पण टाकायचं नाही बरं का, ते पोळीसारख्या लागतात पुन्हा. अगोदर तर टाकतच नव्हते, आता टाकायला. आणि ह्याच्यामध्ये ना रूम टेम्परेचरचं नाही टाकायचं, रूम टेम्परेचरचं पाणी घ्यायचं नाही, पाणी कोमट घ्यायचं, थोडं गरम करून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आपल्याला, आणि ते तेल चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि हे पिठाला तेल मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून तिंबून घ्यायचं आहे आपल्याला. गार पाण्यामध्ये तिंबू नका, कोमट पाण्यामध्ये तिंबा. आता हे बघा, हे तेल गरम केले मी, आता ह्याच्यामध्ये टाकते तेल. पोहे खायचे 3 चमचे तेल आहे बरं का हे. आता हे गरम आहे म्हणून तसं मिक्स करून घ्यायचं अगोदर. आणि थोडं गार होत आलं की त्याला हाताने मिक्स करायचं. पण गरा अवश्य टाका बरं का, 3 ते 4 चमचे गरा टाका ह्याला. हे अर्धा किलो पीठ आहे बरं का, मग मैदा पीठ नाही गव्हाचं, गव्हाच्या बी होत्यात, नुसत्या गऱ्याच्या बी होत्यात. नुसता गरा सकाळी भिजवून ठेवायचा, त्याला कुटायचं आणि करायच्या, त्या तर खूप खुसखुशीत होत्यात बरं का, पण त्याचं खूप मेहनत आहे. आता हे पाणी मी कोमट करून घेतले हो का, हाताला आपल्या चांगलं गरम लागेल असं चांगलं तेल एकदम चांगलं मिक्स करायचं ह्या पिठामध्ये. बघा आता छान मिक्स झाले सगळं तेल, ह्याचा गोळा चांगला बनतोय बघा. आता असा गोळा बनावा लागतो का, छान गोळा झालाय. आता ह्याच्यामध्ये ना पाणी टाकून घेते, पाणी पण गरम आहे बरं का, चमचा मिक्स, पाणी पण गरमच आहे. ठीक आहे ना, पाणी गरम आहे बरं का, थोडं थंड घाल ना. हां, खूप कडक आहे, याच्यात थोडं गार पाणी घालून घेते, का तर पीठ तिंबायला त्रास व्हायला ना हाताला. जास्त कडक पण वापरायचं नाही, करंजीचे पापुंद्रे निघतात पुन्हा लवकर, करंजी दिसायला चांगली दिसत नाही पुन्हा.
आता पतळ होते. हे बघा, आता पीठ तिंबायचं. आता ह्याला का नाही सेट होण्यासाठी एखाद्या प्लॅस्टिक पिशवीमध्ये ठेवायचं, नाही तर ह्याच्यावर कापड झाकायचं, एखादं भोवणं झाकायचं. तुम्हाला काय करायचं ते करा. मी ह्याच्यावर एक कापड झाकून ठेवणार आहे, ओलं कापड झाकायचं. त्याच्याने ना त्याच्यावर जाडथर जमा होत नाही आणि पाग आपल्याला करंजा करताना सोप्या जातात. तुम्ही प्लॅस्टिक पिशवीमध्ये पण ठेवलं तर चालते बरं का. चांगलं तिंबून घ्यायचं एकदा. आणि आता मी ना ह्या भाजलेल्या गऱ्यामध्ये गुळ मिक्स करणार आहे. भाजलेल्या गऱ्या त्याच्यामध्ये गुळ मिक्स करायचा आता, का तर हे पण गार होत आलं, हाताला चांगलं लागायला. जास्त गार झालं तर गुळ मिक्स होत नाही याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये ना ते पीठ एकदा झाकून ठेवते आणि ह्याच्यामध्ये गुळ मिक्स करते. बडीशेप आणि सुंठ आणि जायफळाची पूड टाकली ह्याच्यामध्ये. आता फक्त ह्याच्यामध्ये ना आपल्याला गुळ मिक्स करायचा आहे. गुळ पण बारीक करायचा खिसणीने, त्यातला केर कचरा काढायचा चांगला गुळामधला. गुळामध्ये खडे येते, केर कचरा येते, काढायचा आणि परत ह्याच्यामध्ये मिक्स करून परत ह्याच्या करंजा करायचा. आता हे का पीठ असं झालेलं आहे का, असं पीठ जास्त पातळ करायचं नाही बरं का, का तर आपल्याला वरून पीठ लावायचं नाही ह्याला. आणि आता ह्याला सेट झाल्यानंतर आणखीन ते खूप मऊसूत होते बरं का. आता ह्याच्यावर एक कापड झाकायचं, कपडं ह्याच्यावर एक कापड झाकून ठेवायचं. मी कापडच झाकून ठेवते हमेशा. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही प्लॅस्टिक पिशवीमध्ये पण सेट व्हायला ठेवू शकता. पिशवी रखनो बाई. हां, हटेडो नाही हटे. आता हो का, हे असं कापड झाकून ठेवते मी. आता हे सेट होतंय चांगलं, जोपर्यंत ह्याच्यामध्ये गुळ आणि गुळ मिक्स करून घेते. गुळ मिक्स करून एकदा मिक्सरमधून काढावं लागते बरं का. आता ह्याच्यामध्ये गुळ मिक्स करते. हो का, कोमट झाले चांगल्या, हाताला गरम लागण्यासारखं गुळ मिक्स करते. आता हे बघा, ह्याच्यामध्ये ना हे गुळ घेतले, हे गरा आहे भाजल्याला, आणि हे थोडी साखर घ्यायले. गुळ कनी थोडा फिका यायला म्हणून ह्याच्यामध्ये मी अर्धा अर्धा वाटी साखर टाकली बरं का. आता हे सगळं मिक्स करायचं आहे हाताने आणि त्याच मिक्सरच्या पॉटमधून आपल्याला मिक्सरमधून काढायचं, का तर एखादा खडा राहते ना ह्याच्यामध्ये. किती जरी आपण बारीक करून घेतलं, मी खिसलेला नाही आहे, मी खलबत्त्याने कुटून घेतला आहे. आपला खलबत्ता असते ना दगडाचा, त्याच्याने कुटून घेतलेला आहे. हां, आता हे काही ह्याच्यामध्ये मिक्स करून मिक्सरमधून काढते आणि पीठ मी सेट व्हायला ठेवलेलं आहे बरं का. आता हे असं मिक्स करायचं पूर्ण गरम आहे. हो का, असं मिक्स करायचं ह्याच्यामध्ये. हे पूर्ण मिक्स करायचं. थोडं गरम आहे ना, हाताला पोळतंय. आणि आपण गार जर केलं तर ते हे होणार आहे, परत मिक्स होत नाही गुळ त्याच्यामध्ये. हो का, छान गुळ मिक्स झालाय. गुळ आणि साखर टाकली. तुमच्याकडे फिकं खात असतील तर नुसत्या गुळाच्या सुद्धा करा तुम्ही. जास्त गुळ टाकला तर करंजी फुटती आणि पाक बाहेर येते. करंजी खूप बारीक गॅसवर तळावी लागते तरच करंजीला टेस्ट चांगली येते. आता ह्याला मिक्सरमधून काढायचं आहे बरं. मिक्सरमधून काढते आणि करंजा भरताना तुम्हाला दाखवते. आता मिक्स झाले चांगलं. उचललं आता बघा अशा लाट्या केल्या तर ह्या सुद्धा कपड्याच्या खाली ठेवायच्या बरं का, का तर आपल्याला परत चिटकत नसतं म्हणून ह्या कपड्याच्या खाली अशा ठेवायच्या. हो का, झाकून ओल्या कपड्याखाली. हो का, अशी लाटी तयार केली. थोडी उभी पण केली तर चमती बरं का, उभी कर थोडीशी उभी. लांब अशी उभी केली ना, गोल न करता उभी जरी केली तरी जमती. आता हो का, हे ह्याच्यामध्ये एक भर मुरड. जास्त जाड करू नका बरं का, पातळ करायची. हो का, आता अशी अशी करायची तर चिमटी द्यायची. सर्वीकडे पाणी लावून घ्यायचं, जास्त लावायचं नाही. जास्त पाणी लावलं तर ते चिटकताना तुटते बरं. आता हे काय तयार झालेलं आहे, हो का, असं तयार झालं आहे मिश्रण. ते आपल्याला आता चमच्यानी नाही तर असं हाताने जरी ठेवलं तरी त्या आजूबाजूला करंजीला लागणार नाही. आणि भरपूर भरायचं बरं का, भरपूर भरलं तरच करंजी चांगली लागते. आता ह्याच्यात भरले. आता आपण ही करंजी अशी दाबून घ्यायची. हो का, असं मध्ये दाबायचं बोटाने आणि अशी दाबून घ्यायची आणि चिटकवून टाकायची अशी. आता ह्याला पिट्ट करायचं असं थोडं दाबून. आता ह्याला मुरड घालायचं. हो का, अशी तयार करून ठेवायची करंजी. जास्त पिट्ट मुरड घालू नका. जास्त पिट्ट मुरड घातली नाही तर ते करंजी चावताना खूप दाताला निबर लागते, म्हणून थोडीशी सैलसर घालायची, पण दाबून चांगली घ्यायची. दाबून चांगली घेतली की ती फुटत नाही. हो का, किती छान भरलंय बघा. आणि पिट्ट भरायचं, पिट्ट भरलं का नाही आणि हळू ह्याच्यावर गॅसवर तळलं का नाही, ह्याचा पाक चांगला तयार होऊन खूप करंजी छान लागते खायला.
बंद करते. चंद्रकळा करायली मी, चंद्रकला करंजी करते तर गोल करंजी असते. आता ह्याला आजूबाजूने पाणी लावलंय सगळं. आता मी ह्याच्यावर हे ठेवते, सारण ठेवायला ह्याच्यावर बराबर मध्यभागी ठेवायचं बरं का, आजूबाजूला जाऊ द्यायचं नाही. आजूबाजूला जर गेलं तर करंजी चिटकत नाही. असं मध्यभागी घ्यायचं आणि सारण दाबून भरायचं थोडं, करंजी चांगली लागते. सारण कमी असलं की करंजी चांगली लागत नाही. आता घे भरली करंजी, असं आजूबाजूच थोडं काढून घ्यायचं. मी ह्याला पाणी लावले बरं आजूबाजूला सगळीकडे, मध्ये येऊ द्यायचं नाही. चिटकताना मध्ये आलं की करंजी फुटती आणि परत करंजी होत नाही. आता हो ह्याला पण पाणी लावायला आजूबाजूला थोडं थोडं, का तर करंजी चिटकावी लागते ना. फॅन आहे वरी, फॅनने काय होते करंजीच्या आजूबाजूच्या कडा वाळतात. आता हो काय ठेवलं ह्याच्यावर, आता हो काय जोडून घेतली. चंद्रकळाला हातावर जोडायला येत नाही. आता हे हातावर घ्यायची अशी चंद्रकळाची करंजी. आता हो काय घेतली हातावर, जिकडून चिटकले नाही तिकडून चिटकवायची चांगली. हो का चिटकली. ह्याला थोडी हवा मारायची अशी, हवा मारली की करंजी चांगली फुगती मधून आणि तळायला तळली का नाही की त्याच्यामधला पाक पण चांगला होतो. पूर्ण चांगली दाबून भरून घ्यायची आणि परत कडा चांगल्या दाबायच्या बरं. आता ह्याला पण मुरड भरायची हो का अशी. गोल करायची करंजी. जर साईडला पीळ आलं का नाही सारण भरल्यालं तर करंजी तिथून फुटती तळताना. हो का किती छान झाली बघा बरं. आता तुम्हाला त्रिकोणी करंजी करून दाखवते. आता हो का हे घेतलंय ना सारण असं भरून. आता आपण काय करायचंय, इथून आता सारण भरायचं. आता हो काय इथून पाणी लावायचं विसरले, फॅन चालू आहे त्याच्याने का नाही पाणी नाही लावलं तर ते फुटती बरं का. हो का असं लावायचं. आता इथून आता ही मध्यभागी बाजू आहे ना, हे मधली बाजू आहे ना, तर हे जोडून घ्यायची अशी. हो का, हो का जोडून घेतली. आता हे सगळ्या कडा जोडून घ्यायच्या छान.
हे खूप मेहनतीचं काम आहे बरं का. की एखादी दुसरी केली तर चलती. हे त्रिकोणी तयार झाली बराबर. लहान मोठं होतच असतं एखादं. आता ह्याला अशी मुरड भरायची, का असं भरून घ्यायचं. आता तुम्हाला चौकोनी करंजी करून दाखवते. हे हाताने भरलं तरी चालतंय आणि चमच्याने भरलं तरी चालतंय. साखरेचं मात्र हात चमच्यानेच भरावं लागतंय बरं का, नाहीतर मग करंजी फुटते. हे करंजी फुटत नसते. आता हो का इकडून असं जोडलं, आता इकडून असं जोडलं इथं, आणि इकडून असं जोडलं. हे काही चौकोनी तयार झाली. थोड्या कडा सुकल्या त्याच्या, पाणी लावलंय कमी पण लावलंय पाणी थोडं. फॅन बंद करून लागेल करंजी चिटकून. हे का असं कडा सुकू देऊ नका बरं का. कडा सुकल्या तर करंजी फुटते आणि मध्ये दाबून घ्यायचं बरं का परत. हे का करंज्या निघायली, कडा निघायला आता सुकलेल्या आहेत ना, सुकायला आता कडा. फॅन बंद करावं लागतंय. इथून पण दाबून चांगलं घ्यायचं आणि इथून पण दाबून चांगलं घ्यायचं. कडा निघू द्यायच्या नाही. आता ह्याला चांगली मुरड भरायची. तुम्ही न भरता सुद्धा ठेवली तर चलती, तसं काही नाही. एवढी बारकाईने येत नसली तर न भरता ठेवा तुम्ही. इथून निघायला येत आहे, फॅन चालू आहे म्हणून निघायला. थोडं दाबूनच घ्यायचं बरं का आणखीन सुद्धा ह्याला तळताना इथून, का तर एखाद्या वेळेस निघायची भीती वाटते. आता मी तुम्हाला तळताना दाखवते परत. हे बघा ह्या प्रकारे तयार झाल्यात सगळ्या. हो का अशा सुद्धा केल्यात बघा मी, अशा सुद्धा केल्यात, वेगळ्या केल्यात थोड्या. काट्या चमच्याने दाबल्या आणि झालं तयार केलं. अशा 2-3 केल्यात, 2-3 केल्यात. किती छान दिसायला बघा. पण एखाद्या वेळेस फुटेल म्हणून बाकीच्या अशा केल्या.
दाबून पण केले बघा एक दोन मी त्या ह्याच्याने दाबले. हो का, ते साचा असतं ना त्याच्याने दाबलं, पण हे उघडलं असं वाटायला मला तळताना, म्हणून परत केल्याच नाहीत साच्याने, हातानेच केले. आता हे तळायचे. आता थोड्या वेळा झाकून ठेवते, का तर मला खूप उशीर झालाय. एकदा जेवण करते. ओल्यात ओले तळायचे बरं का करंजी. आता बघा ह्याला कपड्याने झाकणार आहे असं, म्हणजे याला वारं लागत नाही. फॅनचं वारं जर लागलं तर करंज्या फुटत्यात बरं. हो का, असं झाकून ठेवायचं. बघा मी हो का अशा झाकून ठेवल्या. फॅनचं वारं लागलं आणि आपल्याला तळायला उशीर झाला की प्रत्येक करंजीला चीर पडून करंजी फुटते, म्हणून हे असं झाकून ठेवायचं आता. आणि नंतर ह्याला तळायचं आता थोड्या वेळाने. आता बघा हे तेल गरम ठेवलं मी. तुम्ही तुपात पण तळू शकता बरं का, पण माझ्याकडे तेलात तळलेली आवडती. आता ना ह्याच्यात थोडं असं हे टाकायचं हो का, हो का ते वरी आलं बघितलं. तेल चांगलं गरम झाले, आता बारीक करायचं, काढून घ्यायचं. करंजीला चिटकून फुटत एखाद्या वेळेस करून. आता ह्याच्यामध्ये बारीक केले हा तेल हातावर येईल म्हणून. काही काही फुटत्यात बरं का तळताना, जास्त वाळल्या की फुटते. हळूहळू टाकायचा, अंग हातावर येऊ द्यायचं नाही. हो का, अशा सोडायचं. चांगले तळू द्यायची, त्याला लवकर हलवायचं नाही. हो का, भरपूर बसले. हो का, ही पण तयार केली अशी. हो. आता गॅस थोडा मोठा करायचा, जास्त लहान गॅस केला तर एखादी करंजी फुटून बाहेर येते पाक. हो का, हो का, असं हलवून घ्यायचं एकदा. आता अशी बदलायची ह्याची, अशी बदलायची साईड. एकदा तळल्या ना गुळाच्या करंज्या तर साईड बदलत नाही, म्हणून लवकर बदलायचा प्रयत्न करायचा. पाक तयार झाला की साईड बदलत नाही लवकर. हो का, तळू द्यायचं ह्याला हळूहळू. हे काय साईड बदलत नाही, ह्याच्यात पाक तयार झाला की साईड बदलत नाही. आता तळायला करंजी. अनारशाला तेल भरपूर लागतंय आणि करंजाला तेल कमी लागतंय. करंजी निघाली तळून, अनारशी निघाली पळून, म्हणजे अनारशीला तेल जास्त लागतंय असं म्हणते बरं का आधीच्या जमान्यात. आता हे काय असं करायचं, उलट पालट करायचं, चांगलं खमंग तळायचं त्याला. मग मैदान थोडं गरं आटा रख दे तुम कटर्जी को रख दे आट ना, मग को करू खुरमा करू दो दो पूरी का. बघा किती छान कलर यायला बघा. आता तळाल्यानंतर तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे बारीक गॅस करून तळायच्या करंज्या. बघा मी तळायला टाकल्या तर त्याला हलवायचं नाही, हलवलं की लवकर फुटते. हे बघा तळून करंज्या तयार झाल्या, किती छान कलर आलाय बघा. माझं जर हे गऱ्याचं गुळाचं सारण आवडलं असेल आणि करंजी आवडली असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी करंजी कशी वाटली. धन्यवाद.